हॅलो गाईड्स, आज आपण घरगुती विद्या रेसिपीमध्ये साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. हे साबुदाणे स्वच्छ धुवून घेत आहोत, पाणी काढून निथळत ठेवणार आहे. हे पहा, हे पाव किलो साबुदाणे आहे, ते मी स्वच्छ धुवून घेत आहे. साबुदाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे आपण फुलेपर्यंत झाकण लावून ठेवूया. हॅलो गाईड्स, आपले साबुदाणे पहा मस्त भिजलेत, खूप छान. आपण आहे ना ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया, जिरं टाकून घेऊ. आपण मिरची वगैरे टाकलेलं नाही आहे. आणि हे चमच्याने मस्त मिक्स करून घेऊ मीठ. आता आपण त्या भांड्यांना तेल लावून घेऊया. इडलीचं पात्र आहे, तेल लावून घेऊया, म्हणजे कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून देऊ भरून. आपलं मस्त मस्त पापड होणार आहेत. मी सर्व भांड्यांना ग्रीस करून घेते. हे पहा, संपूर्ण मीठ वगैरे मिक्स झालेलं आहे. आपण इडलीच्या पात्राला तेल लावून घेतलेलं आहे, पूर्ण ग्रीस करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या इडली पात्रामध्ये असं टाकून घेऊया. हे पहा, असं आपण सर्व इडली पात्रामध्ये टाकून घेऊ आणि 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेऊया. हे पहा, हे मस्त पापड होणार आहेत, हे असे टम फुगणारे जाड असे. हे पहा, आपण तेल लावून घेतलेलं आहे त्यामुळे ते चिकटणार नाही आहे. मस्त असे जाड असे पापड होणार आहे. तळल्यानंतर ते दुप्पट फुगणार आहेत, पाहू शकता तुम्ही. आता 2 पात्र आपण सफेद, 2 पात्र हिरवी असं करून कलरफुल करणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने मी दाबून घेणार आहे, ते व्यवस्थित गोल आकार देणार आहे. हे पाव किलो साबुदाणे आहेत, मस्त असं आपण पात्र भरून घेणार आहोत. आता इथे मी थोडा कलर घेतलेला आहे, ग्रीन कलर, तुम्ही बघू शकता. हे पहा, आपण ह्याच्यामध्ये हा साबुदाणा टाकणार आहोत आणि तो कलर मिक्स करणार आहोत. हे पहा, हा कलर आता मस्त ह्याला लागलेला आहे. हे ग्रीनवाले साबुदाणे झालेले आहे. पूर्ण जास्त चोळायचं नाही, मध्ये व्हाईट दिसलंच पाहिजे, नाही तरी ग्रीन दिसलं तरी चालेल. हे पहा, नंतर आपल्याकडं जिलेबी कलरसुद्धा आहे, तोही आपण दुसऱ्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, मस्त ग्रीन झालेलं आहे. आपण ह्या पात्रात टाकून घेऊ.
आपण दुसरंही पात्र ग्रीनवालं भरून घेणार आहोत. आता स्टीमर लावून आपण त्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. म्हणून पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाणी तिकडे गरम होईपर्यंत आपण आता हे मस्त भरून घेऊ आणि वाफ काढायला ठेवू. हे पहा, आपले मस्त असं भरून झालेलं आहे. आपण हे लावून घेऊया. हे पहा, फूड कलर टाकलेला आहे मी व्हाईटवरती, छान दिसतोय. आता आपण हे पाणी तापले, आता याला स्टीम करून घेऊया. आपण पाणी तापल्यावर त्या पात्रामध्ये ठेवून घेऊ. हे पहा, पाणी तापलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये पात्र ठेवून देऊ. हे पहा, असं ठेवलेलं आहे आणि हे झाकण लावून घेऊ. 10 ते 15 मिनटं स्टीम करू, मग उन्हात थोडे वाळवून घेऊ. हे पहा, आपण झाकण काढून बघू. मस्त स्टीम झालेला आहे. आपण थंड करून घेऊया, थंड करून घेऊ. हे पहा, मस्त तयार झालेले आहेत. आपण ह्या प्लास्टिक पेपरवरती टाकून घेऊ. त्या प्लास्टिक पेपरला हे पहा, आपण पॉलिथिनवरती सुकायला टाकलेले आहेत साबुदाण्याचे पापड. हे सुकले की तळून दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसते, खूपच छान. हे पाव किलोचे साबुदाण्यामध्ये बनलेले पापड आहेत.